नमस्कार, मी शंकर महाले, गाव हिरडी. मी आपला नाशिकला चाललेलं मोठं आंदोलन, त्यावर एक गीत लिहिलेलं आहे, ते तुमच्यापुढं सादर करण्याचा प्रयत्न करतो. पेसा भरतीसाठी माझा, पेसा भरतीसाठी माझा आदिवासी सारा झुरतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. मला म्हणतात आदिवासी, माझं नातं जंगलासी. मला म्हणतात आदिवासी, माझं नातं जंगलासी. मूळ निवासी म्हणतात ज्याला, अरे मूळ निवासी म्हणतात ज्याला, तोच उपाशी ठेवलाय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. माझे शिक्षण झालेली पोरं रोज जातात पाटीवर. माझे शिक्षण झालेली पोरं रोज जातात पाटीवर. फाईल घेऊन वन वन तो, अरे फाईल घेऊन वन वन तो नोकरीसाठी फिरतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. दिवस सुखाचा नाय आपला, सर्वांनी आंदोलनात चला. दिवस सुखाचा नाय आपला, सर्वांनी आंदोलनात चला. एकजुटीने सारे जमुनी चला, हक्काची लढाई लढूया र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. उठा जागे व्हार सार, नका झोपून राहू बर. उठा जागे व्हार सार, नका झोपून राहू बर. आजचा दिवस गेल्यावरती, अरे आजचा दिवस गेल्यावरती नाही सुखाचा दिवस दिसणार र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. शिक्षण घेऊन नोकरीसाठी आंदोलन तो करतोय र. याच्यातून हा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला की गावागावातून प्रत्येकाने आपली जी हक्काची लढाई आहे ती लढाई जिंकण्यासाठी प्रत्येक गावातून भरघोस संख्येने नाशिकला जाऊन आंदोलनात सहभागी व्हावा, एवढीच इच्छा. जय आदिवासी.